सोलापूर शहर परिसरात यंदा बलिप्रतिपदा अर्थात दीपावली पाडवा मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला.
सोलापूर शहर परिसरात यंदा बलिप्रतिपदा अर्थात दीपावली पाडवा मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. घराघरात आकर्षक रांगोळ्या, दिवे आणि सुगंधी फुलांनी सजलेलं अंगण यामुळं संपूर्ण शहर सणाच्या रंगात न्हालं होतं. पाडव्याच्या दिवशी पारंपरिक रीतिरिवाजानुसार स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून घराची स्वच्छता केली, दरवाजाला तोरणं बांधली आणि देवपूजेनंतर पाडवा पूजन पार पडलं. पत्नीनं नवीन वस्त्र धारण केलेल्या आपल्या पतीला ओवाळलं तर पतीनं पत्नीला उपहार दिला. शहरातील अनेक भागांमध्ये विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सांस्कृतिक मंडळांकडून दीपावली पहाट कार्यक्रम, महिला मंडळामार्फत उखाणे, पारंपरिक नृत्य गायनाचं आयोजन करण्यात आलं होतं. बाजारपेठांमध्ये ग्राहकांची मोठी गर्दी दिसून आली. फटाक्यांच्या आतषबाजीत आणि शुभ दीपावलीच्या गजरात संपूर्ण परिसर आनंदमय झाला होता. पाडवा हा सण वर्षप्रतिपदा म्हणूनही ओळखला जातो, जो हिंदू नववर्षाचा प्रारंभ मानला जातो. तसंच हा दिवस बळीराजाच्या स्वागताचा असल्यामुळं काही भागात बळीराजा एरे ये अशा घोषणाही ऐकायला मिळाल्या.